E oh. अमोल साहेब तुम्ही या मौदकाकोआ आजू चौक आहे शिंदेवाडी चौक जो आहे या चौकामध्ये अनेक अपघात होत अनेक लोकांचे प्राण जात आहे काय सांगाल इथे जे आजचा अपघात झाला नेमका अपघात कसा झाला आहे आणि आजचा अपघात जो झाला आहे तो स्पीड ब्रेकरमुळं जात आहे ते कसं पाहिलं तर नॅशनल हायवेवर स्पीड ब्रेकरला परवानगी नाही परंतु तात्पुरता जोपर्यंत अंडरपास ओव्हरपास ओव्हरब्रिज जो काय करायचं आहे तो प्रशासनाने लवकरात लवकर करावा गेले तीन वर्ष झाले आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करतो आहे हे बऱ्याच लोकांचे बळी या दरम्यान गेलेले आहेत स्थानिक हॉटेल व्यावसायिकांचंही भलं लक्षात घ्यावं आमचा त्याला विरोध नाही परंतु जी कुठलीही गोष्ट करायची यांना अंडरपास करायचा आहे ओव्हरपास करायचा आहे ती योजना लवकरात लवकर करावी हा अपघात केवळ स्पीड ब्रेकरमुळे झालेला आहे श्पी, हा स्पीड ब्रेकर असून अडचण आणि नसून खोळंबा या प्रकारचा आहे तरी प्रशासनाने लवकरात लवकर जुई काही काम करायचं ते तातडीने करावे आजच्या अपघातामध्ये किती जखमी आहे किती मृत्यू तरी कल्पना नाहीये परंतु मोठ्या प्रमाणावर काय हानी झालेली नाहीये सुदैवाने ते बचावलेले आहेत किरकोळ स्वरूपात जखमी झाले गंभीर जखमी आहेत काय नाही त्यांना लवकर दवाखान्यात नाही आपण खासदार अमोल कोले साहेबांच्या मार्फत पाठपुरा करत आहात प्रोसेस कुठपर्यंत झाली नेमकी आता प्रस्ताव दिल्लीला गेलेला आहे काल शासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन गेले मोजणीचं काम चालू झालेलं आहे लवकरात लवकर याच्यावर काम होईल अशी अपेक्षा बाळगते आता अधिकाऱ्यांशी संपर्क के केला होता त्यांचं म्हणणं आलं का एस्टिमेट तयार झालेलं आहे पोलिसांनी या स्पॉटला ब्लॅक स्पॉट घोषित केलेलं आहे तसं पत्र येण्याची यायला दिलं आहे काल आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार दिलीप वळसे पाटील सुद्धा या ठिकाणी येऊन पाहणी करून गेले आहेत काय माहिती आहे नाही लोकप्रतिनिधी म्हणून ते पाहणी करून स्थानिक नागरिकांनी त्यांना ते या कामासाठी मदत करतील अशा अपेक्षा नेमकं तुम्हाला काय वाटतं समजा स्थानिक जे व्यावसायिक आहे यांचं सुद्धा हित लक्षात घेतलं आणि हे मृत्यूचं प्रमाण हे पण कमी झालं पाहिजे काय व्हायला पाहिजे भुयारी मार्ग व्हायला पाहिजे की नाही स्थानिक सगळ्या व्यावसायिकांना त्या दिवशी चर्चेला बोलवलं होतं त्यांची ताली त्यांच्या व्यवसायाचं कुठलंही नुकसान व्हावं ही कोणाची हे नाही आहे या ठिकाणी एकंदरीत जागेचा आढावा हो घेतला तर सगळ्या व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी अंडरपासही होऊ शकतो ना ओव्हरब्रिज एवढ्या मोठ्या घटना होऊ नये प्रशासनाला जाग येत नाही असं याबद्दल या काय सांगाल तुम्ही कदाचित या अपघातात जीवितहानी झाली नाही ती जर झाली असती तर नक्कीच आज प्रशासनाला जागा पण असे अनेक अपघात ब्रेकर ब्रेकरवर सुद्धा होत आहेत लोक पडतायत बाईकवाले वाले जर पडले तर ते स्लीप होतात किरकोळ जर मी त्याची नोंद होत नाही रात्री अपरात्री त्यांना घेऊन कोणी पण घेऊन जातात घटना या ठिकाणी झालेल्या आहेत अशा ब्रेकरवर सुद्धा अपघात होतात या ठिकाणी त्यांनी पुढे स्पीड ब्रेकर आहे असा सुद्धा बोर्ड लावलेला नाहीये तो ते लाव आमचे केवळ बोर्ड लावून होणार आहे का किंवा ब्रेकर ठेवून होणार आहे का फुला फुलाची पाकळी म्हणून तरी ते निलावा